अमरावती जिल्ह्याचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे शासकीय रुग्णालय जिल्हा सामान्य रुग्णालय आज स्वतःच आजारी पडलं आहे. ज्या ठिकाणी रुग्णांनी उपचार घेऊन बरे व्हायला हवे त्याच ठिकाणी त्यांना घाणीच्या साम्राज्यात राहावे लागत आहे. रुग्णांना जीवनदान देणारे हे रुग्णालय आज राम भरोसे चालले आहेत. सकाळी एकदा स्वच्छता होते, परंतु त्यानंतर दिवसभर सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले असते. उपचारासाठी आलेल्या रुग्णांसह त्यांचे नातेवाईक या अस्वच्छतेमुळे अक्षरशः त्रस्त झाले आहेत. एका बाजूला रुग्णालय प्रशासन मस्त आहे, तर दुसरीकडे सामान्य नागरिक त्रस्त आहे. या गंभीर परिस्थितीला जबाबदार कोण? प्रशासनाचे दुर्लक्ष की स्वतःचे कंत्राट, याचा शोध घेणे गरजेचे आहे. बघूया आमच्या प्रतिनिधीने जिल्हा सामान्य रुग्णालयातून दिलेला हा सविस्तर रिपोर्ट. अमरावती शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयाची ही दृश्य पाहून कोणालाही धक्का बसेल. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो रुग्ण उपचारासाठी या ठिकाणी येत असतात, परंतु त्यांना येथे उपचारापूर्वीच एका नव्या संकटाला सामोरे जावे लागते, ते म्हणजे अस्वच्छता आणि घाण. अमरावती जिल्ह्यातील सर्वात प्रशस्त आणि मोठा आधारस्तंभ मानले जाणारे हे शासकीय रुग्णालय आहे. गरीब आणि गरजू लोकांसाठी हेच एकमेव आशास्थान आहे. अनेक तक्रारी आणि बातम्या होऊनही रुग्णालयाची परिस्थिती जैसे थे राहिली आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांकडनं केवळ सकाळी एकदा प्रत्येक वार्डात औपचारिकता म्हणून स्वच्छता केली जाते. यानंतर दिवसभर रुग्णालयाच्या आवारात आणि वार्डच्या कोपऱ्यांमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असते. ज्या आजारांवर उपचार घेण्यासाठी रुग्ण या रुग्णालयात दाखल झाले आहेत, त्याच ठिकाणी पसरलेल्या घाणीमुळे त्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना संसर्गाची किंवा अन्य आजारांची भीती वाटत आहे. उपचारापेक्षा जास्त त्रास त्यांना या अस्वच्छतेचा होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासन मस्त, मात्र रुग्ण त्रस्त, ही म्हण येथील परिस्थिती अगदी योग्यपणे दर्शविते. इतकी गंभीर परिस्थिती असतानाही रुग्णालयाचे उच्च अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. रुग्णालय परिसरात सतत घाण का असते? स्वच्छतेच्या कामात दिरंगाई का? यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी कोणाची? हे प्रश्न आजही अनुत्तरित आहे. परिणामी रुग्णांच्या उपचारावर आणि त्यांच्या आरोग्यावर थेट परिणाम होत आहे. जिल्हा प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देणे आवश्यक आहे, अन्यथा अनेक रुग्णांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. ही अत्यंत गंभीर बाब आहे. शासनाने आणि आरोग्य विभागाने तात्काळ यावर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.